Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. सकाळची वेळ आहे, गॅसची वगैरे पूजा करून झालेली आहे मस्तपैकी आणि मस्त असं सुंदर असं वातावरण झालेलं आहे घरातलं. पूजा हे सगळं झालं की छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि आता गॅसची पूजा करून घेतली, आता चहा वगैरे ठेवायचा आहे. चला तर म्हटलं तुमच्याशी खूप दिवस झाले गप्पा मारलेल्या नाहीत, तर गप्पा मारूया थोड्याशा. तर खूप दिवस झाले असं डेली ब्लॉग केलेले नाहीत आणि मिनी ब्लॉग आपला 2:45ला येतच असतो नेहमीप्रमाणे, पण असे मोठे व्हिडिओ खूप दिवस झाले केले नाहीत. बऱ्याचशा ताई आपल्या रेग्युलर व्हिडिओ पाहणारे आहेत, त्यासुद्धा नाराज व्हायला लागलेत की ताई रेग्युलर व्हिडिओ का टाकत नाही तुम्ही तुमचे. म्हणजे मिनी ब्लॉग तर असतातच आपले 2:45ला येतात, पण मोठा व्हिडिओ बघण्याची त्यांची खूप सारी अपेक्षा आहे, इच्छा आहे. तर म्हटलं चला तुमच्यासाठी खरंच आता करायला सुरुवात करूया मोठा व्हिडिओ. काय होतं, छोट्या व्हिडिओमध्ये पण तेच दाखवतो आपण, मोठ्यामध्ये पण तेच दाखवतो, पण माझ्या ताईंना सर्वांना मोठे व्हिडिओ पण पाहायला आवडतात. आता कसं असतं बघा, दहातनं एखादं असं असतं की एखाद्या व्यक्तीला आवडत नसतं आणि एखाद्या बाकीच्या सगळ्यांना आवडत असतं, पण दहामुळे एकामुळं दहाचं हे होतं, असं होतं. आता काय काय निगेटिव्ह कमेंट येतात, रोज रोज तेच व्हिडिओमध्ये दाखवतात. काय काय कमेंट अशा येतात की गाऊनवरच व्हिडिओ बनवते, घरच्या लक्ष्मीने साडी घातली पाहिजे. हो, मला सुद्धा सगळ्या गोष्टी मान्य आहेत, घरच्या लक्ष्मीने साडी घातली पाहिजे. पण कधी कधी असं होतं, रोजचं माझे नित्यनेमाने साडी किंवा मी ड्रेस घालत असते, सकाळी गाऊनवर रोजच आहे असते असं नसतं. पण एखाद्या दिवशी मला भरपूर असं काम असतं, ज्या दिवशी मला कपडे भरपूर असतात तर मला ड्रेसवरती किंवा साडी घालून कपडे नाही धुणं होत. कसं असतं
तर बघा, काही काही बायका असतात ना, तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी येत नाहीत चॅनलवरती आपल्या. काही काही जे आहेत ना ते फक्त कमेंट करण्यासाठी येत आहे. कसं आहे बघा, व्हिडिओ किती जरी सुंदर असला तरी त्या व्हिडिओमधून काही ना काही खोट काढणारच आणि त्याच्यासाठी निगेटिव्ह काहीतरी कमेंट करणारच, अशा बऱ्याचशा जणी आहेत. तर कसं आहे बघा, आत्तापर्यंत माझ्या चॅनलवरती असे निगेटिव्ह कमेंट करणारे लोक फार कमी होते, म्हणजे एखादं दुसरंच कमी म्हणजे कमेंट करत होतं. पण आता काय झालं आहे बघा, बऱ्याच वेळा अशा निगेटिव्ह कमेंट येत राहतात. मी कधी निगेटिव्ह कमेंटला लक्ष दिलेलं नाही आत्तापर्यंत पण, आणि इथून पुढे पण देत नाही. पण काय होतं, गाऊनवर मला आज सकाळी सकाळीच मी पहाटे ज्यावेळेस मी मोबाईल हातात घेतला तर त्यावेळेस अशी कमेंट आली होती. आणि मी परवा एक काळ्या गाऊनवरती माझा शॉर्ट आपलं मिनी ब्लॉग टाकला होता ना, तर त्याच्यावरती मला कमेंट आली होती की घरातल्या लक्ष्मीने रोज सकाळी साडी घालूनच देवपूजा करायची असते, गाऊनवर कुठं देवपूजा करतात का, सगळेजण बघतात, असं त्यांनी कमेंट केली होती. मला असं वाटतं कदाचित की त्या ताईने माझा तेवढा एकच व्हिडिओ पाहिला असेल, बाकीचे व्हिडिओ पाहिले नसतील आणि मला लगेच त्यांनी अशी कमेंट केली. तर असं निगेटिव्ह कमेंट तर लोकं करतच राहणार आहे. आपलं काम काय आहे त्याच्याकडं दुर्लक्ष करायचं आणि आपल्या कामामध्ये आपण 100% द्यायचा प्रयत्न करायचा. तर असं इकडे सकाळी सकाळी छान अशी सुंदर स्वामींची पूजा ह्यांनी केली होती आणि स्वामींना फुलं वगैरे वाहून छान अशी देवपूजा झालेली आहे. मी नमस्कार करून घेतला. आंघोळ झाली की माझं असतं स्वामींना नमस्कार करायचा. देवांची देवपूजा केली होती, फुलं आणायला गेलते तर फुलं वगैरे घेऊन आले, मस्तपैकी पूजा करून घेतली आणि फुलं आणली आणि त्यानंतर मस्त असं सगळ्या देवांना फुलं वगैरे वाहून घेते. तर काय होतं बघा, आपल्याला कसं असतं, 100 जण चांगले बघणारे असतात आणि त्याच्यामध्ये एखादाच असा वाईट कमेंट करणारा किंवा वाईट म्हणजे निगेटिव्हिटी देणारा असतो. तर आपण 100 जण आपल्यासाठी चांगले कमेंट करतात आणि त्यातला एखादाच व्यक्ती जो आहे तो वाईट कमेंट करत असेल तर त्याच्यासाठी आपण आपलं बदलायचं नसतं. आपण जे आपलं चालू आहे तेच आपलं नेहमी ठेवायचं असतं. आता मध्ये पण मला अशीच कमेंट आली, त्यामुळे मग मी जास्त करून व्हिडिओ टाकायचेच कमी केले. माझा फक्त मिनी ब्लॉगच येत होता. पण मी विचार केला की ह्या लोकांमुळे मी माझं जे आहे ते का बदलू. आणि मी कसं आहे बघा, मी माझ्या मर्जीनं चालणारी आहे. मला असं कोणाच्या बंधनाखाली पहिल्यापासूनच वावरायला आवडत नाही किंवा कोणी म्हणेल तुम्ही असंच करा, तुम्ही तसंच करा, मग मी तशा लोकांना जास्त रिप्लाय देत नसते. मला नाही आवडत. मला कसं वाटतं माहिती आहे का, तुम्ही त्या व्हिडिओमधून चांगलं पण बघा, त्याच्यात खूप सारं चांगलं घेण्यासारखं आहे, त्याच्यात वाईट काहीच नाही. मी जे तुम्हाला माझ्या देवाधर्माचं जे काय करते मी ते मनापासून करते ना, तेच तुम्हाला दाखवते. मी कुठं त्याच्यामध्ये काही बदल करून किंवा तुम्हाला जास्त देखावा दाखवत नाही किंवा मी चांगलं नटून थटून लिपस्टिक लावून वेगळे वेगळे ड्रेस घालून तुम्हाला पूजा अर्चा केलेली दाखवत नाही. माझं जसं साधं भोळं सिंपल जसं आहे ना तसंच मी तुमच्याशी शेअर करत असते. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही त्याच्यातलं चांगलं बघा ताईंनो. कसं आहे बघा, खूप सारा भरपूर ब्राईट मेकअप करून, लिपस्टिक लावून, वेगवेगळे हेअरस्टाईल करून आणि देवांना भरपूर असं सजवून देवाचा बाजार मांडून असं मी अजिबात केलेलं नाही आहे. माझं जसं मी घरात माझ्या वावरते, जसं मी रोज नित्यनियमाने माझी देवांची साधी भोळी सिंपल पूजा करते आणि ती मनोभावे करते, तेच मी तुमच्यापर्यंत शेअर करत असते. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही त्याच्यातनं चांगलं घ्या, वाईट घेऊ नका किंवा वाईट घ्यायसारखं काय नाहीच आहे, वाईट कमेंट करू नका. आणि कसं आहे, बऱ्याच जणाला असं सवयीच असते, एखादी व्यक्ती व्हिडिओ पाहण्यासाठी येत नसते, ती वाईट कमेंट करण्यासाठी येत असतात. आणि मलाच नाही असं, मलाच कमेंट केली असं नाही, असे खूप जणांच्या चॅनलवरती जाऊन ह्या बायका अशा कमेंट करत असतात. तर असं मस्त अशी सोमवारची छान अशी पूजा झालेली आहे आणि त्याचबरोबर सुंदर अशी छोटीशी रांगोळी काढलेली तुम्हाला दाखवते मी पावलांची. तर जवळ आणि आज बघू शकता मी कालच मस्त असं आईसाहेबांना छान असा आपला कुलदेवीचा कलश आहे ना, त्या कलशाला असंच मला वाटलं की मस्त असा मळवट भरून घ्यावा, त्यामुळे मी सुंदर असा काल मळवट भरलेला आहे. तो कसा भरलेला आहे, काय केलेला आहे ना, ते तुम्हाला आपल्या मिनी ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल.
आणखीन एका ताईची मला कमेंट आली होती बघा, तर त्या ताई म्हटल्या की ताई तुमचे दिव्याचे कलेक्शन दाखवा. तर ताई माझ्याकडे मी तुम्हाला जसं की नेहमीच सांगते ना की माझं अगदी साधं सिंपल साधं भोळं जसं माझ्याकडे आहे तेच तुम्हाला मी दाखवत असते. एकदम एक्स्ट्राचं वेगळं असं तुम्हाला काहीच पाहायला मिळणार नाही माझ्या व्हिडिओमध्ये. माझं साधं सिंपल आणि साधं भोळं जे आहे ते देवदर्शन तुम्हाला मी नेहमी जे करते ना मी माझ्या भोळ्या मनाने तेच मी तुम्हाला दाखवत असते. तर माझ्याकडे एक्स्ट्राचं असं वेगळे वेगळे दिवे किंवा वेगळे वेगळे नाही, 5 प्रकारचे दिवे आहेत माझ्याकडे. जोडवातीचे दिवे आणि आपलं झाकणाचा एक दिवा आहे आणि आपलं फुलवातीचा एक दिवा आहे आणि बाकी समया वगैरे आहेत. तरी नाही नाही म्हणले तर 20 ते 25 दिवे असतील माझ्याकडे सध्याला. पण आता सध्या तुम्हाला मला दाखवता येणार नाही कारण ठेवलेले आहेत मी. गौरी गणपतीच्या वेळेस मी सगळं सामान काढेल ना त्यावेळेस मात्र नक्कीच माझ्या दिव्यांचे कलेक्शन किंवा माझ्याकडे किती प्रकारचे दिवे आहेत ते नक्कीच दाखवेन ताई तुम्हाला. आणि कसं आहे बघा, मी जास्त वायपट पण खर्च करत नाही. आता माझ्याकडे एवढे आहेत त्यामुळे मी आणखी नवीन मार्केटमध्ये कुठला दिवा आला तो घेतला असं कधीही करत नाही. आणि मी काय म्हणतात ना की संसार केला तर अगदी सुईच्या टोक्यासारखा असतो, नाहीतर मुसळा एवढासुद्धा असतो, असं काहीतरी म्हण आहे आणि तसं असतं. मला वायपट जास्त खर्च करायला आवडत नाही. आणि देवाच्या बाबतीत तर मी म्हणजे जेवढं मला लागतं आहे सामान ना तेवढं सगळं सामान माझ्याकडं ऑलरेडी आहे, त्यामुळे मी एक्स्ट्राचं आणखीन काही घेत नाही आणि घ्यायचा तसा विचारही नाही. एखादी गोष्ट खरंच खूप आवडली तरच घेत असते, ती पण कुठं मार्केटला गेले तर.
दारामधली रांगोळी, तुळशीची पूजा करून घेतली आणि त्यानंतर म्हणलं आता चहा ठेवूया. गॅसची पूजा करून घेतली. तसं तर माझ्याशिवाय घरामध्ये जास्त चहा कोण पित नाही, म्हणजे मी आणि समर्थ आणि आजी, त्याच्या पप्पा काही चहा पित नाही, त्यामुळे त्यांची स्वामींची पूजा वगैरे करून घेतली त्यांनी. आणि आता मी चहा करायला ठेवते, मस्तपैकी चहा करून घेते. देवपूजा वगैरे सगळं झालं माझं. देवपूजा झाली, त्यानंतर आपलं तुळशीची पूजा झाली, दारामध्ये रांगोळी झाली. आता गॅसची पूजा करून चहाला ठेवलं आहे, त्यामुळे उशीर झाला आहे. कारण काय होतं, चहा सकाळ सकाळ कोण घेत नाही, मीच घेत असते. पण समर्थ उठला नव्हता, म्हटलं एकटीसाठी कुठं करावं, म्हणून तो उठला की मग आम्ही दोघांचा चहा ठेवला. ए बाळा समर्थ, दुकानात बघ बरं,
काय म्हणजे?
दुकानात बघ म्हणलं कोण आले. आणि पाणी एक बॉटल, पाण्याची एक बॉटल आण नंतर, स्वयंपाकाला पाणी लागतं बाळा.
कोणच नाही आलं.
तर बघा एकीकडे गॅसवरती चहा वगैरे ठेवला आणि मिठाच्या भरणीमधलं मीठ संपलेलं होतं, त्यामुळे मिठाची भरणी छोटी आहे, त्यामुळे सारखं त्याच्यामध्ये मीठ काढावं लागतं. आणि काय होतं, जे बाकीचं राहिलेला पुडा मी तसंच ठेवून देते, कारण दुसऱ्या भरणीमध्ये ओतून ठेवलं तर आता ह्या दिवसामध्ये मीठ जे आहे ना ते ओलं ओलं होतं, त्यामुळे शक्यतो मी असंच पुडा ठेवत असते आता. आणि जेवढं लागायचं तेवढंच काढून घेते, कारण 4-5 5-6 दिवसाचं जरी असलं ना तरी बास होऊन जातं, पुरतं त्या भरणीमधलं मीठ. तर इकडे चहा वगैरे गाळून घेतला. आणि एका ताईची पण आणखीन एक कमेंट आली होती बघा की ताई तुम्ही खूप फास्ट बोलता आणि खूप जास्त बोलता, असं पण त्यांनी कमेंट केली होती. पण कसं आहे बघा, आता आपण जर व्यवस्थित बोललं तरच ते तुम्हाला बोलणं आवडत असतं. एकदम हळूहळू जर बोललं तुम्हाला तर तुम्हालासुद्धा समजणार नाही. त्यामुळे मला थोडंसं फास्ट बोलायची सवयी पण आहे, त्यामुळे मी फास्ट बोलत असते ताई. तर प्लीज तसं काही तुम्ही समजून घेऊ नका की तुम्ही खूपच जास्त फास्ट बोलता किंवा काय, कारण मिनी ब्लॉगमध्ये तर फास्ट बोलावं लागतं, कारण 3 मिनटाचा व्हिडिओ असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला मी सगळं सांगायचं असतं. आणि प्रत्येकाचे मिनी ब्लॉग बघा तुम्ही तसेच असतात. इकडे सकाळी सकाळी सोना आली होती, मस्त तिची पूजा वगैरे करून घेतली आणि तरी पण तिला आणखीन खायचंच होतं, केळी तिला खाऊ घातली, पूजा केली, तरी पण तिला जायचं नव्हतं, तिला खायचंच होतं आणखीन. आणि मग नंतर परत चपाती आणली आणि खाऊ घातली. तिची शिंगं एवढी मोठी आहेत ना, तर खूप अशी लांब लांब शिंगं आहेत आणि मान खूप हलवते ना शिंगा हे करते.
तिला माशा वगैरे बसल्या ना ती मान अशी हलवते, मग असं तिची शिंग लांब असल्यामुळं असं वाटतं की ते आपल्याला लागतील की काय, त्यामुळे भीती पण वाटते, कारण हिची शिंग खूप लांब आहेत, खिलारी गाय आहे ना त्यामुळे. पूजा वगैरे झाल्यानंतर सगळं देवाचं सगळं झाल्यानंतर मग मी घेतलेला आहे स्वयंपाक करायला, कारण ह्यांना डबा पण द्यायचा होता आणि आज खरं तर स्वयंपाकाला उशीरच झाला. तर आता बघा मी टोमॅटोची चटणी, कांदा टोमॅटोची, कच्च्या टोमॅटोची चटणी कशी करते तो तुम्हाला दाखवते. तर एक टोमॅटो आणि एक कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, थोडासा मीठ टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं, शेंगदाणे टाकायचे आणि हे मस्त असं मिक्सरमधून भरड काढून घ्यायचे. म्हणजे असं खूप बारीक करायचं नाही, म्हणजे असं थोडंसं भरड भरड टाईप करायचं. आता ह्याच्यात शेंगदाणे टाकून घेते आणि आणखीन एकदा फिरवते. शेंगदाणे मी अगोदर का टाकले नाहीत, कारण आहे ना शेंगदाणे जर लवकर टाकले असते ना तर शेंगदाणे एकदम बारीक झाले असते, शेंगदाणे काही चांगले लागत नाहीत तसे बारीक झालेले. त्यामुळे मी अगोदर ते फिरवून घेतलं आणि त्यानंतर परत शेंगदाणे टाकून फिरवून घेतलं. त्यामुळे जाडसर शेंगदाण्याचं कूट खूप चांगलं लागतं. आणि बघू शकताय मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर जी आहे ना ती मिक्सरमध्ये टाकली नव्हती बारीक करायला, मी अशी वरतून टाकली, त्यामुळे चटणी खूप छान पण दिसते आणि चवीला पण खूप चांगली लागते. तर अशा पद्धतीनं मोहरी चांगला असं म्हणजे कडक फोडणी देण्यासाठी 2 चमचे तेल घेतलं, त्याच्यामध्ये 2 आपलं छोटेसे चमचे आहेत ना 2 चमचे त्याच्यामध्ये मोहरी टाकली. कढीपत्तासुद्धा टाकू शकतो पण आमच्या ह्यांना आवडत नाही म्हणून मी काही टाकलं नाही. मोहरी जिरीची फोडणी द्यायची, एवढी छान लागते ना ही चटणी, अगदी भाकरीसोबत तर ज्वारीच्या खूप छान लागते. तर आमच्या ह्यांना तर चपातीवरती दिली ना तर खूप आवडते, म्हणजे भिजलेली चपाती असते ना ती खायला खूप आवडते. त्यामुळे चटणी जरी दिली ना तर ते नेहमी सांगतात मला, त्या चटणी जरी डब्यात टाकली ना तू तर त्याच्यावरती चपाती घालत जा, म्हणजे ती चपाती भिजली ना तर खूप छान लागते. असं त्यांचं नेहमीचं असतं. कुठली जरी भाजी सुकी दिली ना तर त्याच्यावरती एक चपाती ते घालायला लावतात. तर अशी चटणी केलेली असेल ना तर तीसुद्धा चपातीबरोबर खूप चांगली लागते. तर असो इकडे चटणी वगैरे सगळं बनवून घेतलं. त्यानंतर घेतलेलं आहे स्वयंपाक म्हणजे चपात्या करायला. चपात्यासुद्धा पटापट करून घेतल्या, 5-6 चपात्या झाल्या. त्यानंतर मग डबा भरायला घेतला, कारण डब्याला खूप उशीर झाला होता आज. बाकीचं पूजा वगैरे सगळं त्यानंतर सगळं करत बसलं की बराच उशीर झाला होता, तरी 9-9:30 वाजले होते. त्यामुळे डबा वगैरे करून घेतला. समर्थ जाणार होता डबा घेऊन. तर इकडे बघू शकताय अशा पद्धतीनं मस्त असं सगळ्या चपात्या करून घेतल्या आणि आता घेतलेला आहे डबा भरायला. समर्थ पण म्हणला माझा पण डबा भर, कारण मी पण पप्पाबरोबर जेवतो आणि नंतर येतो मग. तर त्यामुळे मग मी 4 टाळी डबा भरायला घेतला आहे. 2 टाळी डबा भरायला ह्यांच्यासाठी 2 टाळीच भरत असते. तर समर्थ पण तो पण म्हटला ना माझा पण भर, मग मी पप्पाबरोबर जेवतो. कारण काय होतं, जर त्याला कुठल्या कामानिमित्त उशीर लागला तर मग तो उपाशी बसतो एवढा वेळ. सकाळी नाश्ता वगैरे केलेला असतो पण हे होतं ना, मुलांना भूक लागते, तर त्यामुळे त्यानं तसं म्हटलं म्हणून मी मोठा डबा भरायला घेतला. इकडे डबा वगैरे भरून त्यानंतर मला बरंचसं काम आहे, कपडे धुवायचे आहेत, फरशा पुसायच्या आहेत. फरशा हॉल पुसून घेतला होता सकाळी, बाकीचं राहिलेलं आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ मस्त असा कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर श्री स्वामी समर्थ.